बाबा, मी साई बाबांच्या दर्शनासाठी मंत्री असो किंवा नसो लहानपणापासून येत असतो. कदाचित तुम्ही सुद्धा नव्हता तिकडे, तेव्हापासून येतोय. त्यामुळे ठीक आहे. काही स्थानं अशी असतात की तिथे असं नेहमी असं वाटतं की आपण नतमस्तक व्हावं आणि म्हणून मी आलो. साहजिकच आहे, नवीन एखादी जबाबदारी जर आपल्याला मिळाली तर त्या जबाबदारीमध्ये चांगलं यश मिळावं आणि जनतेचं आपल्याला काही ना काहीतरी आपली सेवा करता यावी, त्यासाठी सुद्धा आपण या अशा स्थानांवर साईबाबांच्या चरणावर डोकं ठेवून आशीर्वाद मागत असतो.
मंत्रिपदाचं स्थानही महत्वाचं असतं, तुम्ही त्याचा उल्लेख केला आहे की
सगळ्यात महत्त्वाचं स्थान जे आहे ते कार्यकर्त्याचं आहे, सामाजिक सेवकाचं आहे. बाकी मग काय खासदार, आमदार, मंत्री ते होतच असतात.
भुजबळ साहेब, आता काय आहे, मंत्रिपद मिळालं आहे, पुढचं काय व्हिजन आहे आता? अ, अ, तुमच्याकडून अनेक कामं झालेली आहे, मात्र आता काही पुढचं काय एक व्हिजन घेऊन?
अशीच कामं कामं करणार ना. काय? आणि अनेक कामं जे आहेत आम्ही आमच्या मनाने करत असतो की कुठे एअरपोर्ट पाहिजे का, कुठे बोट क्लब पाहिजे, की कुठे आणखी फ्युनिक्युलर ट्रॉली पाहिजे, कुठे काय. आणि अनेक कामं जे आहेत तुम्ही किंवा इथं जनता जे आहे कार्यकर्ते सुचवत असतात की हे केलं चांगलं असेल, त्यात सुद्धा सूचनांचा आपल्याला त्याप्रमाणे काम करावं लागतं. पण सगळी का मंत्री झालं म्हणजे त्याला सगळी सगळीच अक्कल असते असं नाही,
तर दहा दिवसापूर्वी तुम्ही
तो सुद्धा सामान्य माणूसच असतो.
दहा पंधरा दिवसापूर्वी तुम्ही शिर्डीत आला होता. हा, तुम्ही म्हटलं की मी कुठं मंत्री आहे, देवाने ऐकलं तुमचं आणि आज तुम्ही मंत्री आहात.
आलो होता बरोबर, <laughs> म्हणजे मंत्री नसताना सुद्धा आलो होते, तुम्हाला माहिती आहे बरोबर, तेच तर म्हणतोय मी.
आता ना- नाशिक नाशिक पालकमंत्रीचा जो मुद्दा आहे का?
नाही, पालकमंत्र्यांबद्दल जे आहे मी काल पण सांगितलं, वाद विवाद काही वाढवण्याचं काही कारण नाही. शेवटी पालकमंत्री वगैरे करायचं काय असतं, लोकांची सेवाच करायची आहे ना, कामच करायचे ना. ते असं सुद्धा मी करू शकतो ना. तुम्ही जे काय सांगाल आणि योग्य असेल, योग्य ठिकाणी तिथे जोर लावून काम करू शकतो. त्यामुळे त्या मंत्री तो पालकमंत्री पदाचा वाद जो आहे त्या वादात मला अजिबात पडायचं नाही. ते मुख्यमंत्री पाहून घेतील, उपमुख्यमंत्री पाहून घेतील काय करायचं ते. बाकी जे आहे जी जी कामं मला सुचवली जातील त्या कामाचा रेटा मी लावणार. आपल्या राज्यामध्ये चोपन्न हजार रेशनिंगची दुकानं आहेत अख्ख्या राज्यात, कानाकोपऱ्यात. आपण कोरोना काळामध्ये सुद्धा सगळे घरात बसले असताना आमचे जे हमाल बांधव आहेत, आमचे जे ड्रायव्हर आहेत ट्रकचे, आमचे जे दुकानदार आहेत, आमचे अधिकारी आहेत, त्यांनी चोपन्न हजार दुकानातून वाटप केलं.
एक जरूर आहे, काही प्रमाणामध्ये कुठे काही घोटाळे करतात, पण तुम्ही आणि तिथले लोकल कार्यकर्त्यांनी काही एकाच ठिकाणी आहे का, तर त्याच्यावर आपण बंधन आहोत. हे लहान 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 ठिकाणावरून सगळं चोपन्न हजार दुकानातून जर कुठे काही दोन चार दुकानातून काही गडबड होत असेल तर आम्हाला ते मॅसेज जरी केला तरी आम्ही त्याच्यावर कारवाई करतो.
साहेब
सर, मंत्रिपद मिळालेले आपल्याला, आपल्याला बळ मिळालेले, आपण कार्यकर्त्यांना बळ देणार का आता?
मी कार्यकर्त्यांना बळ देणार आणि कार्यकर्ते आणि आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून लोकांची सेवा करणार.
साहेब ओबीसी
राज्यामध्ये
आपण म्हणतो ना, जनसेवा हीच ईश्वर सेवा. साईबाबांनी सुद्धा त्यांच्या आयुष्यामध्ये तेच केलं ना.
साहेब
लोकांचे अश्रू जर पुसता आले तर तेवढे मोठे आपण नाही, पण एक जरी अश्रू पुसता आला तर खूप झालं ना आपल्याला.
साईबाबांनी कधी
साहेब साहेब ओबीसी ओबीसी आरक्षण सत्तावीस टक्के सत्तावीस टक्के केंद्र अ, स- कोर्टाने ठेव- ठेवलंय, त्याच्यावर समाधानी आहात का?
अर्थात एक तर काही गोष्ट आम-, या मागासवर्गीयांना मिळत नाहीत, मिळालेल्या गोष्टी आमच्या हातातून चालल्या, निसटल्या होत्या, पण आम्ही सगळ्यांनी तिथे जे आहे सुप्रीम कोर्टात उभे राहिले. समीर भाऊ, महेश झगडे, ससाने वगैरे आमची सगळी मंडळी दोन दिवस, अ, फडणवीसांना सांगितलं, त्यांनी सहकार्य केलं. तिथे इंदिरा जय जयसिंघानी, गोपाळ जयशंकरन, तुषार मेहता साहेब भारत, त्यांना आम्ही भेटलो आणि सांगितलं, बाबा हे आमचं आहे तेवढं तरी नक्की द्या, कमी कशाला करता, आम्ही चोपन्न टक्के आहोत, पण आम्ही चोपन्न टक्के आम्हाला नाही दिलं, ठीक आहे, अर्ध दिलं तर अर्ध द्या ना, भटक्या विमुक्त असलेला हा. आणि कोर्टाने ते ऐकलं आणि मिळालं.
कोर्टाने मान्य केले, मात्र हे खऱ्या अर्थाने त्या सत्तावीस टक्क्यांना मिळणार आहे का?
ते तुमच्या आमच्यावर अवलंबून आहे ना, आपण देणारच की नाही ते, आणि कोणी चु-, चुकीचा मनुष्य घुसणार नाही हे तिथल्या जनतेने तुम्ही पाहायचं आहे, बरोबर की नाही?
हे तुम्ही नाही बघणार का?
सुप्रियाताई.
मी पहिल्याच कॅबिनेटच्या मीटिंगमध्ये परवाच्या मा-, मंगळवारच्या दिवशी प्रचंड पाऊस पडतोय, गरीब शेतकऱ्यांचे कांदे कचऱ्यासारखे ओढामध्ये वाहून राहिले आहे काय, तर ह्या सगळ्या, आणि ते महाराष्ट्रभर चालू आहे प्रकार, केळाच्या बाबतीमध्ये, द्राक्षाच्या बाबतीमध्ये सगळ्या, तर आपल्याला ते मदत करायला पाहिजेच म्हणून मी आग्रह धरला आणि त्यानुसार जे आहे मुख्यमंत्री आणि त्यांनी सगळ्यांनी आदेश दिलेले आहेत की या सगळ्याचं जे आहे ताबडतोब पंचनामे करा, आपलं काय काय त्यांना मदत करतायत ते आपण ते मदत करणार.
मिनिस्ट्री में दी है, क्या सिर्फ धनंजय मुंडे ने इस्तीफा दिया उसके लिए आपको स्थान मिला है, क्या लगता है?
देखिए, पॉलिटिक्स में जो है मैं दस बार जो है मंत्री पद की शपथ ले चुका हूँ, तो कभी कैसे कभी कैसे जो है मंत्री पद पे आते हैं फिर निकल जाते हैं, वो तो आवक जावक शुरू है हमारे, चलता है. अब उसकी बात चलिए.